नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken English course बघत आहोत. यामध्ये आपण इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस कशी करायची हे शिकत आहोत. यापूर्वी आपण काही वाक्य शिकलेलो आहोत, कशा पद्धतीने आपण एका वर्ड्सपासून मिनिंगफुल सेंटेन्स बनवू शकतो हे पाहिलेलं आहे. आजही मी तुम्हाला असंच आता एकच वाक्य आपण स्वतःविषयी, इतरांविषयी किंवा आपल्या टीमविषयी बोलत असताना कशा पद्धतीने बोलू शकतो, त्याच्यामध्ये कुठे नेमके चेंजेस होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. आता आपण बऱ्याच गोष्टी बोलत असतो, त्या बोलत असताना आपण स्वतःविषयी इन्फॉर्मेशन देत असतो. तीच गोष्ट आपण आपल्या फ्रेंड्सबद्दल बोलत असतो किंवा आपल्या टीमबद्दल बोलत असतो. मग असं बोलत असताना नेमकं कुठं चेंजेस होतो, कुठला सर्वनाम आपल्याला चेंज करायचा आहे किंवा त्याच्यामध्ये कुठलं आर्टिकल्स कुठल्या टायमिंगला येऊ शकतं, ह्या गोष्टी बेसिक आहेत आणि या गोष्टी येणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, आता एक वाक्य आहे, मी विद्यार्थी आहे. एक वाक्य काय सांगितलं आपल्याला, मी विद्यार्थी आहे. आता हेच वाक्य आपल्याला एखाद्या फ्रेंड्स, आपला फ्रेंड्स आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे, एखादी मुलगी आपली फ्रेंड्स आहे तिच्याबद्दल बोलायचं आहे, किंवा आपली एक टीम आहे या टीमबद्दल बोलायचं आहे. तर हे बोलत असताना आपण कसं बोलू, तर ज्यावेळेला मी विद्यार्थी आहे असं मला सांगायचं असतं त्यावेळेला मी सांगेन I am a student, I am a student. मग हेच वाक्य ज्यावेळेला एखाद्या मुलाविषयी किंवा तू विद्यार्थी आहेस असं मला एखाद्याला सांगायचं आहे, मी काय सांगेल, you are a student, तू विद्यार्थी आहेस. किंवा मग तो विद्यार्थी आहे, he is a student, तो विद्यार्थी आहे, he is a student. ती विद्यार्थी आहे, she is a student, ती विद्यार्थी आहे, she is a student. आम्ही विद्यार्थी आहोत, we are students. आता इथं काय केलेलं आहे बघा, सुरुवातीला मी सांगितलं की मी विद्यार्थी आहे, I am a student. आता मी तिथं ॲम हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे, I am a student. त्याचा अर्थ होतो मी विद्यार्थी आहे. इथं ॲमचा अर्थ आहे म्हणून आहे. त्याच्यानंतर you are a student, मी असं तर म्हटलं नाही you is a student, you am student असं म्हटलेलं नाही, कारण आरचा सुद्धा अर्थ आहे असाच होतो. तर ज्या वेळेला कर्ता म्हणून यू येत असतो त्यावेळेला आपल्याला सहाय्यकारी क्रियापद नेहमी आरच वापरायचं असतं. ज्यावेळेला कर्ता आय म्हणून आलेला असतो त्यावेळेला सहाय्यकारी क्रियापद आपल्याला ॲम हेच वापरायचं आहे. त्याच्यानंतर he is a student, आता इथं ही आर स्टुडंट नाही वापरलेलं किंवा ही ॲम स्टुडंट असंही नाही वापरलेलं.
तर he is a student, she is a student, तो विद्यार्थी आहे, ती विद्यार्थी आहे. आता इथं ॲमचा अर्थ पण आहे असाच होतो, आरचा अर्थसुद्धा आहे असाच आहे, इजचा अर्थसुद्धा आहे असाच आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर ॲम is R हे जे सहाय्यकारी क्रियापद आहेत याचा अर्थ आहे असाच होतो. हे तुम्ही कायम लक्षात ठेवायचं आहे. कुठला कर्ता असताना कुठलं सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे हे माहिती असणं अगदीच गरजेचं आहे. त्याच्यानंतर we are a student, इथं मी एका टीमबद्दल बोलतेय, आमच्या सर्व विद्यार्थ्यांची टीम आहे, मी सांगतेय की आम्ही विद्यार्थी आहोत. तर we are students, इथं मी स्टुडंट्स असं लिहायचं आपल्याला. We are students, इथं यस लागणार आहे विद्यार्थ्यांनो, we are student, अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा की मी शिक्षक आहे, मी शिक्षक आहे, I am a teacher, I am a teacher. You are a teacher, तू शिक्षक आहेस. He is a teacher, तो शिक्षक आहे. She is a teacher, ती शिक्षक आहे. We are teachers, आम्ही सर्व शिक्षक आहोत. तर we R टीचर्समध्ये जेंट्स पण येऊ शकतात आणि लेडीज पण येऊ शकतात. तसंच she is a teacher, ती शिक्षक आहे. He is a teacher, तो शिक्षक आहे आणि मी सुद्धा शिक्षक आहे. मी, ती, तो, तू, म्हणजे हे जे सर्वनाम आहेत या सर्वांची एक टीम झालेली आहे आणि आम्ही बोलतोय की we are teachers, आम्ही सर्व कोण आहोत, शिक्षक आहोत. त्याच्यानंतर मी अभियंता आहे, I am an engineer, I am an engineer. आता इथं अ आर्टिकल्स यूज केलेलं मी नाही, ॲन इंजिनियर, कारण ई हे एक ओव्हेल्स आहे. इंजिनियर ओव्हेल्सपासून ज्या सर्व नामाची सुरुवात होते त्याला त्याच्या अगोदर ॲन हे आर्टिकल्स यूज केलं जातं. थोडक्यात काय, ओव्हेल्सपासून जे सर्वनाम आहेत त्याच्या अगोदरचं आर्टिकल्स जे आहे ते नेहमी ॲन असणार आहे. त्याच्यानंतर बघा, you are an engineer, तू अभियंता आहेस. She is an engineer, ती अभियंता आहे. He is an engineer, तो अभियंता आहे. We are an, आता इथं ॲन नाही वापरायचं कारण ज्यावेळेला आपण अनेक वचनाविषयी बोलत असतो त्यावेळेला आर्टिकल्स यूज करायचं नाही. तर we R engineers, आम्ही सर्व कोण आहोत, अभियंता आहोत. अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे वाक्य बोलू शकतो. मी साधा माणूस आहे, I am a simple man, मी साधा माणूस आहे. तू साधा माणूस आहेस, you are a simple man. He is a simple man, she is a simple woman.
अशा पद्धतीने आपल्याला आता इथं वुमेन म्हटलेलं आहे मी, हां, शी इज, कारण आपण एका मुलीविषयी बोलतो, एका लेडीजविषयी बोलतोय, ती एक साधारण स्त्री आहे असं आपल्याला सांगायचं आहे, म्हणून आपण she is a simple woman असं बोललेलो आहोत. आता आधुनिक आहे, I am modern. मी कसे आहे? आधुनिक आहे, मी आजच्या युगातील स्त्री आहे. I am modern. तर you are modern, तू सुद्धा आधुनिक आहेस. You are modern, तू सुद्धा आधुनिक आहेस किंवा तू आधुनिक आहेस. He is modern, तो आधुनिक आहे. She is modern, ती आधुनिक आहे. आणि we are modern, आम्ही आधुनिक आहोत. अशा पद्धतीने आपल्याला बोलत असताना नेमकं कुठं चेंजेस होतात हे आपल्या लक्षात यायला पाहिजे आणि अशाच पद्धतीचे वाक्य आपण बोलायला पाहिजे किंवा अशा पद्धतीचे वाक्याची प्रॅक्टिस, सराव आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपली इंग्रजी जी आहे ती नक्की म्हणजे नक्कीच सुधारणार आहे. आणि नियमित इंग्रजीच्या बोलीच्या सरावामुळे तुमची इंग्रजी 100% सुधारणार आहे. आणि हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्कीच मदत करत असतील अशी आशा करते. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.